नमस्कार, मी विष्णू तांदळे, नवगन सीड्स या नावाने माझं कृषी सेवा केंद्र आहे. आपण बीडमध्ये आहोत. आम्ही मागील चौदा वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग करत असतो. शेतकऱ्याच्या माध्यमातून अ, कंपन्यांनी जे संकरित वाण मार्केटमध्ये आणलेलं आहे त्याचं प्रत्यक्ष शेतावर आम्ही स्वतः बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्याला प्रत्यक्ष देऊन त्याचं ऑब्झर्वेशन घेऊन नवनवीन व्हरायट्या डेव्हलप करून शेतकऱ्याला चांगलं उत्पादन काढून देण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. यामध्येच मागील काही वर्षापासून एक चांगलं कार्य करत असणारी Ardour Seeds सांगलीची जी कंपनी आहे, या कंपनीचं आपण झेंडू, कलिंगड आणि इतर त्यांच्या पिकामध्ये आपण काम करत आहोत. त्यामध्ये झेंडू आणि कलिंगडामध्ये विजय, विराट या दोन व्हरायट्या खूप चांगल्या मार्केटला सुटेबल झालेल्या आहेत. विजय नावाची जी व्हरायटी आहे ती पावसाळी सीझन आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला खूप चांगलं परफॉर्मन्स करते आणि विराट नावाची जी व्हरायटी आहे हिवाळ्याच्या शेवटच्या स्टेजला आणि उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करते. अ, मागच्या अ, जे चार वर्षाचा माझा अनुभव आहे त्यामध्ये विजय नावाची जी व्हरायटी आहे त्याचं उत्पादन खूप चांगलं आहे. कर्परोगास बळी पडत नाही. त्याच्यामध्ये सुरुवातीला येणारा जो किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये येणारा जो विल्टिंग रोग आहे याला बळी पडलेला नाही आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी बेसल डोस बरोबर सोडोमोनोस किंवा ट्रायकोडर्मा असे यूज केलेला आहे अशा शेतकऱ्याला तर यापासून कुठलाही धोका नाही आहे. अशी ही व्हरायटी मार्केटला सूट झालेली आहे. याचा आतील जो गर आहे आणि जो कलर आहे हा मार्केटला खूप चांगला आहे. आ- वरचं जे कातड आहे ते कातडाची जाडी चांगली असल्यामुळं ट्रान्सपोर्टेशनमध्ये किपिंग क्वालिटी आपण ज्याला म्हणतो ती खूप चांगली आहे. वजन सरासरी याचं साडेचार ते पाच किलोपासून सहा किलोपर्यंत येते. त्यामुळे अ, शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. अशा ह्या संकरित नवनवीन व्हरायट्या आणि त्यांची माहिती पाहिजे असेल तर आपण हमेशा आमच्यासोबत आहातच, पण आणखी काही शेतकऱ्याला जोडण्यासाठी नवगन सीड्स, जुना मोंढा, बीड या ठिकाणी आपली फर्म आहे. चौऱ्याण्णव बावीस तेवीस झिरो चार झिरो आठ हा माझा मोबाईल नंबर आहे. आपण हमेशा माझ्यासोबत मोबाईल मार्फत किंवा प्रत्यक्ष भेटून संपर्कात राहू शकता. आमच्याबरोबर आमच्यासोबत अ, अ, इतर कंपनी प्रतिनिधी सुद्धा असतात, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन सुद्धा आम्ही आपणाला पोहोचवू शकतो. धन्यवाद.